loksbha chunav Vidarbha का जनमत किसके साथ? loksbha chunav दो हज़ार चौबीस वर्धा लोकसभा सीट से भाजपा से रामदास तडस और राष्ट्रवादी से अमर काळे है कारंजा घाडगे तहसील में आए हुए हैं और यहाँ पे आप देख सकते हैं कि यहाँ का कारंजा तहसील का एक वन विभाग का कार्यालय है और यह तहसील परिसर है. यहाँ की आम जनता को हम पूछेंगे कि हवा किसकी. सर, संबंध आपण काय सांगा?
चांगला विकास केला मोदी साहेबांना.
विकास केला कोणत्या विषया कोणत्या बाबतीचा विकास केला?
हो. आता सर्वात गोष्टीचा केला. ह्या कारंजात आमच्या उड्डाण पूल बनला.
शे शेतकऱ्यांविषयी काय केलं?
शेतकऱ्याविषयी काय, आता ते महिना चालू केला, शेतकऱ्याला पेन्शन चालू केली. हा, बऱ्याच मालावर सबसिड्या भेटून राहिल्या.
शेत तलाव
शेत तलाव आले. हा
विहिरी आल्या.
आता वर्धेमधून रामदासजी तडस उभे आहे आणि अमर काळे आहे.
हा हो.
आता तुम्ही या पैकी कोणाला समर्थन करा?
आम्ही रामदास भाऊले समर्थन.
का बरं मग त्यांना करा?
का बरं, चांगले प्रामाणिक माणसं आहे, झुंजार माणसं आहे.
बरं, त्याने दहा वर्ष काम केलं तर याच्या कामासोबत एखादा विषय सांगा.
काम म्हणजे आता त्याच्याच सहकार्याने या उड्डाण पूल झाला. आणि किती लोक मेले साहेब इथं, भरपूर लोक मेले, भरपूर लोक मेले इथं.
त्याच्या सहकार्यानं उडान पुले झाला. जे लाईट लाईट बी नव्हते कारंजा नगर पंचायतले, त्यानं दिले.
बरं, अमर काळेकडून बोललं जात आहे की बाबा तडस यांनी काम केलं नाही, या विषयावर काय सांगा?
आता ते आमदार होते तेव्हा त्यानं तरी कोणतं काम केलं साहेब?
अमर काय ना काहीच काम नाही, काहीच नाही काम केलं त्यांना.
त्याच्या राजवटीतच आमचा कारंजा तालुका त्यांनी पाण्यानं कोरडा राहिला. आता आमच्या इथे खैरी धरण आहे, ह्या खैरी धरणाचं पाणी कारंजात यायला पाहिजे होतं. त्याच्या वडिलाच्या काळापासून जर प्रयत्न केला असता तर कारंजा चांगलं ओळखीत आलं असतं. हा, बनलं असतं चांगलं सिंचनाचं तिथं.
सिंचनाचं क्षेत्र बनलं असतं.
ते पाणी तिकडे मामाच्या गावले घेऊन गेले, आम्हाला ठेवलं बिना पाण्याचं.
बरं, आपण आपलं काय मत आहे?
माझं तर मत फक्त विकासावर आहे, नरेंद्र मोदी बस. कारण का विकास आहे. आमच्या गावात लाईट नव्हती, रस्ते नव्हते, देवेंद्र साहेबांना पाणी आणलं आमच्या गावात. देवेंद्र साहेबांना हे सर्व काम करून दिले. रोड रस्ते पहा झकास आहे. आणि जो व्यक्ती चांगला आहे आणि चालू शकते, एका इकडे एक पाकिस्तानचा उभा आहे, इकडे इकडे भारताचा नरेंद्र मोदी उभा आहे. आम्ही पाकिस्तानले मत नाही करणार, भारताचे नरेंद्र मोदी यायलेच मत करणार शंभर टक्के. ते आम्ही चार लाख बत्तीस हजारांना आणणारे व्यक्ती आहे. आमचं मतदान मोजू नाही शकत इतकं मतदान आहे. अमर भाऊ या तीन वेळा दोन वेळा निवडून आला, पण काहीच काम नाही केलं. एक रुपयाची योजना नाही आणली. आता शेवट अमर भाऊच्या कार्यकर्त्याला शिंदे गटात जा लागलं तेव्हा कुठं हे तेहतीस कोटीचं काम आता शिंदे गटातून आलेलं आहे. पाईपलाईनचं आणि काम चालू आहे. सर्व गोष्टी चांगल्या आहे कारंजा तालुक्यात, असं काहीच नाही.
बरं, तुम्ही कोणाला समर्थन करा?
नरेंद्र मोदी
बरं, नरेंद्र मोदी का?
त्यांना शेतकरी.
बरेचसे कामं केले.
बरं, शेतकऱ्यांसाठी कामं केले म्हणून समर्थन करा. बरं काका, तुम्ही कोणाला समर्थन करा?
आपल्या दोन्ही सारखेच आहे, पण ते वरचं राजकारण आपल्या हाती थोडी आहे. आपलं गाव
बरं, नरेंद्र मोदी का कोणाला करा?
तुमचं वोट कोणा, काँग्रेसकडे आहे का बीजेपीकडे आहे?
आमचं वोट तर काँग्रेसकडे आहे. अमर
नाव हरिभाऊ धारपुरे, कारंजा तालुका, वर्धा जिल्हा. मी एक शेतकरी आहे. माझ्या शेताला आता माझं नुकसान किती झालं साहेब, सांगा बरं.
काय म्हणता तुम्ही अशा सरकारला?
नाही, सरकार याच्याबद्दल ठीक आहे, सरकार बरोबर आहे, पण त्यांनी त्याचे धोरणं जे आहे हे खूप चुकीचे आहे.
चुकीचे.
चुकीचे आहे. सरकाराबद्दल आमचं काहीही हे नाही. बीजेपी असो या काँग्रेस असो.
तुम्ही- तुम्ही शेतकऱ्याची काय म्हणजे अपेक्षा आहे सरकार?
आम्हाला फक्त आमच्या शेता शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतमालाला भाव पाहिजे. जे मोदी साहेब म्हणत होते क डबल प्रॉफिट देतो, ह्या उद्देशानं आमची शेती आम्ही कर काय करतो. आमच्या शे- मालाला भाव नाही, त्याच्या खताला भाव.
काय प्रतिक्रिया भाऊ, तुमच्या धंद्याचे कसे काय हाल आहे सांगा बरं.
आमच्या धंद्याचे तर बुरे हाल आहे सर, कारण की आम्हाला ज्यापासून करोना लागला तेव्हापासून आम्हाला कोणताच धंदा म्हणजे मिळून राहिला नाही आणि महागाई एवढी वाढून गेली आहे की त्याचे काही अंदाज नाही.
मग तुमच्या वोट आता कोणाला देणार तुम्ही?
वोट तर मी कमळालाच देणार.
पण कशामुळे त्यांना देणार?
नाही, कारण की वरचं जे वर्चस्व असं असल्यामुळे आम्ही हेच करायला लागणार.
मोदी साहेबांची.
मोदी साहेबांचं जे वर्चस्व आहे त्याच्या
राम मंदिराचा
पण तुम्ही विकास झाला आहे का तुमच्या जे तुमच्या धंदा आहे, हे आहे, त्यांच्यात विकास झाला आहे का?
विकास- विकास तर नाही झाला. काँग्रेस काँग्रेस पासी असा कोणताच माणूस पीएम बनण्यासाठी नाही आहे, म्हणून आम्ही मोदीलाच मत देणार.
कारंजा तहसील में आज एक हवा किसकी चीज़ पे आज विदर्भ दर्पण एक सर्वे कर रहा है और लोगों की राय लेते हुए आज यहाँ की मतदाता ने भाजपा के ओर अपनी राय दी है. Vidarbha Darpan News से कोमल कुमेरिया, कारंजा.